नमस्कार मित्रांनो, sanjay gandhi niradhar अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधव तसेच विधवा महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, दिव्यांग पालकांसाठी तसेच विधवा महिलांसाठी ही योजना फार महत्त्वाची आहे, मोठा आधार ठरू शकते. जर तुमच्याकडे अठरा वर्षाखालील दोन मुले असतील तर तुम्ही दिव्यांग असाल, विधवा असाल तर ही संधी नक्कीच वापरा. की मित्रांनो, दिव्यांग व विधवा पालकांच्या अठरा वर्षाखालील दोन मुलांसाठी बाल संगोपन योजना या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत राबवली जाणारी बाल संगोपन योजना आता दिव्यांग पालकांच्या दोन मुलांसाठी दरमहा आर्थिक आधार देण्यासाठी सुरू आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे ज्या दिव्यांग माता-पित्यांना तसेच विधवा महिलांना अठरा वर्षाखालील दोन मुले आहेत त्यांना मुलांच्या पालनपोषणासाठी, संगोपनासाठी आर्थिक मदत मिळावी म्हणून ही योजना या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेमार्फत प्रत्येक मुलासाठी दरमहा दोन हजार दोनशे पन्नास एवढी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. मग याची पात्रता काय आहेत, आवश्यक कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, तसेच हा अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज कसा भरायचा आहे, सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचनाबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा तीस मे दोन हजार तेवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, यामध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे, कागदपत्र कोणते लागणार आहे, तर शासन निर्णय काय आहे बघा. सर्वप्रथम सदर शासन निर्णयान्वये बाल संगोपन योजनेचे नाव बदलून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असे करण्यात येत आहे. राज्यामध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी बाल संगोपन योजनेच्या मार्गदर्शक सूचनाबाबतचे एक ते पाच वरील शासन निर्णय आदेश अधिक्रमित करून पुढीलप्रमाणे क्रांती ज्योती फुले बाल संगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचना शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. मग मित्रांनो, या नवीन सूचनेनुसार तर या ठिकाणी बघा, या बाल संगोपन योजनेसाठी कोण पात्र असणार आहे. मग अनाथ किंवा ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाही व जी बालके दत्तक घे देणे शक्य नाही अशी बालके. मग एक पालक असलेली बालके, उदाहरणार्थ एका पालकाचा मृत्यू झाला आहे, घटस्फोट झालेला आहे, पालक विभक्त आहेत, परित्याग आहेत, अविवाहित मातृत्व आहे, गंभीर आजार आहे, पालक रुग्णालयात आहेत, या कारणांमुळे कुटुंब विघटित झालेले आहेत. एक पालक असलेली बालके म्हणजे ज्या ठिकाणी विधवा महिलांसाठी, विधवा महिला असतील तर त्यांच्या बालकांना हा लाभ मिळणार आहे. कुटुंबातील तणाव, तंटे, वादविवाद, न्यायालयीन वाद अशा सारख्या कौटुंबिक संकटात बाधित झालेल्या बालकांना, कुष्ठरुग्ण पालकांची बालके, जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची बालके, तुरुंगात असलेल्या पालकांची बालके, एच I व्हीग्रस्त पालकांची बालके, कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने बाधित पालकांची बालके, तीव्र मतिमंद बालके, एच I व्हीग्रस्त कॅन्सरग्रस्त बालके, चाळीस टक्केपेक्षा अधिक अपंगत्व असलेले अंध दिव्यांग बालके, भिक्षा मागणारे बालके, पोक्सो अधिनियमाअंतर्गत बळी पडलेले बालके, तीव्र कुपोषित बालके, सॅम बालके, दुर्धर आजार असलेले बालके, व्यसनाधीन बालके, विविध प्रकारच्या दंगलींनी प्रभावित झालेले बालके, कोविडसारख्या रोगाच्या रो प्रादुर्भावाने दोन्ही किंवा एक पालक गमावलेले बालके, नैसर्गिक आपत्तीमध्ये दोन्ही किंवा एक पालक गमावलेले बालके, बालविवाहाला बळी पडून शकणारी बालके, विधी संघर्षग्रस्त बालके, दोन्ही पालक दिव्यांग असलेली बालके. मग या ठिकाणी बघा, जर तुम्ही दिव्यांग असाल तर त्या ठिकाणी तुमच्या बालकांना बावीसशे पन्नास रुपये याप्रमाणे दर महिन्याला प्रतिमहा तुमच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. रस्त्यावर राहणारी, शाळेत न जाणारी बालकामगार बालके, कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात गुंतलेल्या पा पालकांची बालके, भिक्षेकरी गृहात दाखल पालकांची बालके याबाबत भिक्षेकरी गृहाचे अधीक्षक यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मग मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेअंतर्गत बावीसशे पन्नास रुपये एवढा लाभ दिला जातो. मग या ठिकाणी बालसंगोपन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाचा कालावधी, बालके अशा बालकांचे वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत बालसंगोपन योजनेचा लाभ मिळेल. मग तुमचे मूल जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मग मित्रांनो, यामध्ये सविस्तरपणे सूचना दिलेली आहे, तर तुम्ही त्या वाचून घेऊ शकता. या ठिकाणी बघा, विधवा महिलांसाठी, घटस्फोटित महिलांसाठी, तसेच विभक्त राहतात, परित्याग केलेल्या विवाहित महिला या सर्व बाल सर्व बालकांची वय जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल असे बालकं या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. मग मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहे आणि कार्यपद्धती कशी आहे. तर या ठिकाणी बघा, जे बालके आपण बघितलं आहे वरती, निराधार, अनाथ, निराश्रित, बेघर, तसेच विधवा महिलांची बालके, तसेच दिव्यांग बांधवांची बालके असे शून्य ते अठरा वयोगटातील बालके या योजनेच्या लाभासाठी पात्र असतील. मग लाभार्थ्यांचा रहिवासी दाखला असणे गरजेचे आहे. तलाठी, ग्रामसेवक, नगरसेवक, सरपंच यांच्याकडून निर्गमित केलेला कोणताही एक दाखला तुम्हाला चालेल. लाभार्थ्यांचे व पालकांचे आधार कार्ड म्हणजे छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स लागेल. लाभार्थ्यांचे पालकांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असल्याबाबतचा तलाठी किंवा तहसीलदार यांचा दाखला लागेल, म्हणजे उत्पन्नाचा दाखला लागेल. रहिवासी दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, तसेच मित्रांनो, दारिद्र्यरेषेखालील असेल तर दारिद्र्यरेषेखालील कुटुंब प्राधान्य देण्यात यावे. तुमचं रेशन कार्ड पण त्या ठिकाणी लागणार आहे. आई वडिलांचा, आई किंवा वडिलांचा अथवा दोघांचा मृत्यू दाखला. मित्रांनो, पालक आई वडील यांच्या समवेत घरासमोरचा फोटो, बालकाचा जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला मिळण्यास विलंब होत असल्यास मागच्या इयत्तेचं गुणपत्रक असं बोनाफाईड प्रमाणपत्र घेण्यात यावे, म्हणजे बोनाफाईड असलं तरी चालेल. बालक व पालक बाल कल्याण समितीसमोर हजर राहणे आवश्यक आहे. म्हणजे जे बालक आहे आणि जे पालक आहे त्यांनी त्या ठिकाणी जी समिती बोलवतील तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहणे गरजेचे आहे. तीन ते अठरा वयोगटातील लाभार्थी व शिक्षण घेत असलेल्या शाळेचे गुणपत्रिका बोनाफाईड सोबत जोडावे. बँक अकाउंट क्रमांक, पासबुकची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, बालकाचा सांभाळ करत असलेल्या जैविक पालकांव्यतिरिक्त संगोपनकर्त्यांचे किंवा नातेवाईकाचे हमीपत्र, कुमारी मातेचे पाल्य, कौटुंबिक हिंसा हिंसाग्रस्त कौटुंबिक हिंसाग्रस्त महिलेचे पाल्य, आई किंवा वडील सोडून गेलेल्या बालके, दुर्धर आजाराने ग्रस्त पालकांची बालके, दोन्ही पालक अपंग असलेले बालके यांच्याकरिता प्रकरण परत्वे पोलीस अहवाल, वैद्यकीय प्रमाणपत्र व ग्रामसेवक दाखला लागेल. मग आता दिव्यांग बांधव असतील तर त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. बालकांचा सांभाळ करणाऱ्या व्यक्ती व्यसनाधीन नसल्याबाबतचा बालकांचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचा सामाजिक तपासणी अहवाल या ठिकाणी लागणार आहे. भिक्षेकरी गृहात असतील तर त्या ठिकाणी अधीक्षकाचे प्रमाणपत्र लागेल. एका पालकाचा मृत्यू किंवा घटस्फोट झाला असेल, पालक विभक्त राहत असेल, परित्याग, अविवाहित मातृत्व, गंभीर आजार संदर्भात आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे. जर विधवा महिलांसाठी पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. सर्वसामान्यपणे एका कुटुंबातील दोन बालकांना योजनेचा लाभ अनुदेय राहील. तसेच एका कुटुंबात दोनच बालकांना सांभाळ करण्यासाठी ठेवता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अतिशय महत्त्वाचे असे कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे. तर मग त्याची प्रक्रिया ही राबवली जाणार आहे महिला व बालविकास विभागामार्फत. तर मग मित्रांनो, तुम्हाला जर सविस्तर आणखी माहिती बघायची असेल तर हा जी आर तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर मग मित्रांनो, आता आपल्याला अर्ज बघायचा आहे की अर्ज कशा पद्धतीने करणार आहे, करायचा आहे, अर्जामध्ये काय माहिती द्यायची आहे, सर्व काही तपासणी या ठिकाणी या निकषानुसार तुमची निवड होणार आहे. कार्यपद्धती ठरलेली आहे, यामध्ये सूचना दिलेल्या आहे कशा पद्धतीने या ठिकाणी तुमची निवड केली जाणार आहे या योजनेसाठी. तुम्ही जर दि विधवा महिला असाल, दिव्यांग पालक असाल तर तुम्ही या पद्धतीने अर्ज करायचा आहे. या अर्जाची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचा आहे. महिला व बाल विभागाच्या शासन निर्णय तीस पाच दोन हजार तेवीसनुसार क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचनेप्रमाणे योजनेस आवश्यक कागदपत्राची चेकलिस्ट खालीलप्रमाणे आहे.
तर मित्रांनो, ही कागदपत्राची चेकलिस्ट आहे. कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे? तर नातेवाईक यांचा अर्ज लागणार आहे, लाभार्थ्याचा रहिवासी दाखला लागणार आहे, लाभार्थ्याचे व पालकांचे आधार कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, आई वडील अथवा दोघांचा मृत्यूचा दाखला लागणार आहे, आई किंवा वडिलांचा मृत्यूचा दाखला या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे हे कागदपत्रे आहेत या ठिकाणी तुम्हाला तपासले जाणार. बालक यांच्या समवेत घरासमोर फोटो चार बाय सिक्स म्हणजे मोठा जो फोटो असतो चार बाय सिक्सचा फोटो लागेल आणि बालकाचे जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे किंवा दोन मुलं असेल तर त्यांचे प्रत्येकी चार पासपोर्ट फोटो, पासपोर्ट साईजचे फोटो या ठिकाणी लागणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी कागदपत्रे म्हणजे बालकांचा जन्मतारखेचा दाखला किंवा बोनाफाईड लागेल, मागील वर्षाचे गुणपत्रक लागेल शाळेत जात असेल तर, बँक अकाउंट क्रमांक, पासबुकची छायांकित प्रत लागेल, बालकांचा सांभाळ करत असल्याबाबतचे संगोपनकर्त्याचे किंवा नातेवाईकाचे हमीपत्र लागणार आहे, कुमारी मातेचे पाल्य, कौटुंबिक हिंसाग्रस्त महिलेचे पाल्य या सर्वांचे जर त्यानुसार वैद्यकीय प्रमाणपत्र लागणार आहे किंवा ग्रामसेवक यांचा दाखला लागणार आहे. सांभाळ करणारी व्यक्ती व्यसनाधीन नसल्याबाबतचा बालकांचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीचा सामाजिक तपासणी अहवाल लागणार आहे. भिक्षेकरी गृहात दाखल असलेल्या बालकांकरिता भिक्षेकरी गृहाच्या अधीक्षकांचे प्रमाणपत्र लागेल. एका पालकाचा मृत्यू झाला आहे किंवा घटस्फोट झाला आहे, पालक विभक्तीकरण आहे, परित्याग किंवा अविवाहित मातृत्व, गंभीर आजार या संदर्भातील आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहे. आणि जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी दिव्यांग बांधवांना त्यांचे स्वतःचे दिव्यांग प्रमाणपत्र किंवा यू आय डी कार्ड दोघांचेही, दोघेही दिव्यांग पालक असतील तर दोघांचेही त्या ठिकाणी प्रमाणपत्र जोडायचं आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघा, बालकांची वर्गवारी अनाथ, एक पालक आणि दुई पालक इत्यादी केलेली आहे. ही तपासणी कोण करणार आहे? अर्ज स्वीकारणाऱ्या व तपासणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची सही, जे तपासणी करणार आहे त्यांची इथं सही द्यायची आहे. बालकल्याण समिती अभिप्राय या ठिकाणी द्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा, बालकांचा सांभाळ करत असलेल्या पालकांचे नातेवाईकांचे हमीपत्र एक भरून द्यायचे आहे. मग अशा पद्धतीने सद्यस्थितीत बँक खातेविषयक तुम्हाला डिटेल द्यायचं आहे. बँकेचे नाव, बँक खाते धारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, I F C code, शाखा, वरीलप्रमाणे माहिती बरोबर आहे याची मी खात्री केलेली आहे. तुमची सही करायची आहे, अर्जदाराची नाव लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे. तसेच पुन्हा हा एक अर्ज लिहायचा आहे.
सोबत विविध नमुन्यातील अर्ज व सर्व कागदपत्रे सोबत प्रमाणे सादर करण्यात येत आहे. आपला विश्वासू किंवा आपली विश्वासू अशा पद्धतीने या ठिकाणी लिहायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही जो अर्ज आहे तो अंगणवाडी सेविका या ठिकाणी देऊ शकता. जर तिथे दिले तर तुम्हाला कुठे दिले त्या ठिकाणी ते नमूद करतील. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेचा अर्ज, हे सर्व पूर्ण अर्ज भरायचे. आतापर्यंत आपण आपले लिहिले, आता बालकांची सर्व माहिती लिहायची आहे. अर्जदाराने भरावयाची माहिती. आता हे पालघर जिल्ह्याचा दा अर्ज आहे. जिल्ह्याचं ठिकाण, मग तुमचं कुठलं जिल्हा असेल तो लिहा तुम्ही. जो जिल्हा असेल तुमचा तो त्या ठिकाणी लिहा. बालकाचे नाव लिहायचे, जन्मतारीख, लिंग, शिक्षण, संगोपनकर्त्याचे नाव म्हणजे जे कोणी सांभाळणार आहे त्यांचे नाव, व्यवसाय, कायमस्वरूपी व सध्याचा पत्ता, संपर्क क्रमांक, बालकाचा पालकाचा घरासमोरील फोटो. या ठिकाणी बालक व पालक यांचा आधार क्रमांक म्हणजे बालकांचा आणि पालकांचा दोघांचाही आधार क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. तिथं राष्ट्रीयकृत बँकेचे माहिती द्यायची, खाते क्रमांक, I F C code या ठिकाणी M I C R code द्यायचा आहे. मग बालकांची वर्गवारी इथं लिहायची आहे. तुम या व्यतिरिक्त अन्य योजनेचा लाभ घेत असल्यास त्याची माहिती द्यावी. जर मी या अर्जासोबत असे जाहीर करतो की वरीलप्रमाणे नमूद माहिती ही खरी असून माझ्या मुलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजने संगोपन योजनेचा लाभ मिळाल्यास संगोपन व शालेय शिक्षण पूर्ण करण्यास मदत होईल, तरी कृपया माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही नम्र विनंती. ठिकाण, दिनांक लिहायचा आहे. आपला किंवा आपली विश्वासू, तुमचं नाव, मोबाईल नंबर अशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अतिशय अशी महत्त्वाची योजना आहे. या ठिकाणी तुम्ही हा अर्ज करा. तुम्हाला शंभर टक्के तुमच्या बालकांना पा त्यांच्या अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत बावीसशे पन्नास म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास रुपये हे दर महिन्याला मिळतील. जर दोन मुले असतील तर दोघांचे डबल पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्या कुटुंबाला तुमच्या बालकांच्या शिक्षणासाठी हातभार लागणार आहे. तरी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधव तसेच विधवा महिलांनी तुमच्या बालकांसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही लगेच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त आपले जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. तसेच इतर जे मुलं आहेत अनाथ वगैरे त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचवा आणि सर्वांना या योजनेचा लाभ घेता येईल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.